नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. जिच्या सौंदर्याची दूरवर चर्चा होती, भले भले तिला पाहून भान हरपत होते. त्यामुळे तिला आपल्या सौंदर्यावरती प्रचंड गर्व झाला. आपण आपल्या मोहकतेने कोणालाही आकर्षित करू शकतो असा असं तिला वाटत होतं. तर प्रेक्षकांनो, आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अशी कोणती स्त्री होती जी अर्जुनाला पाहता क्षणी भाळली होती अप्सरा, प्रेमासाठी केली होती विनवणी. आज आपण हे कथा ऐकणार आहोत. त्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. पौराणिक कथेनुसार देवराज इंद्र यांच्या स्वर्गात अकरा प्रमुख अप्सरा सेविका होत्या. त्यांची नावे कृतस्थली, पुंजिकस्थला, मेनका, रंभा, अनुपलोचा, घृताची, प्रमलोचा, वर्चा, उर्वशी, पूर्वचित्ती, तिलोत्तमा अशी त्यांची नावं होती. एकदा इंद्रदेवांच्या सभेमध्ये उर्वशी नृत्य सादर करत होती. तिचं आकर्षक रूप आणि नाजूक नृत्य पाहून राजा पूर्वा आकर्षित झाले. त्यांच्यामुळे उर्वशीच्या नृत्यात अडथळा निर्माण झाला. मग इंद्रदेव संतापले. त्यांनी दोघांनाही मृत्यूलोकात राहण्याचा शाप दिला. मग काही अटी होत्या, त्या अटीनुसार पूर्व आणि उर्वशी मृत्यूलोकात पती पत्नी यांसारखं राहू लागल्या. दोघांना अनेक पुत्र झाले. त्यातील एक पुत्र होता तो नुहुष. नुहुषला सुद्धा पुत्र झाले. त्यांची नावे ययाती, सह्यातील, आयाती, अयती आणि ध्रुव हे पुत्र झाले. मग यदू ह्याला सुद्धा यादव आणि पुरुला हे कौरव पुत्र झाले. तसंच पुरूंच्या वंशामध्ये पुढे कुरुपासून गौरव आणि भीष्म पितामह हे सुद्धा कुरुवंशात कुरुवंशीयच होते. त्यामुळे पांडवसुद्धा कुरुवंशीयच होते. म्हणजेच अर्जुनसुद्धा कुरुवंशाचाच होता. द्वापार युगामध्ये उर्वशी अप्सरेच्या सौंदर्याची दूरवर चर्चा होती. भले भले तिला पाहून भान हरपत असत. त्यामुळे तिला आपल्या सौंदर्यावरती प्रचंड गर्व झाला. तिला असं वाटत होतं की आपण आपल्या मोहकतेनं कोणालाही आकर्षित करू शकतो. पण ज्यावेळेस उर्वशी इंद्रदेवांच्या सभेमध्ये अर्जुनाला ज्यावेळेस उर्वशीने बघितले त्यावेळेस अर्जुनाला बघून उर्वशी आकर्षित झाली आणि तिने अर्जुनाजवळ एकच इच्छा व्यक्त केली, ती म्हणजे प्रेम करण्याची आणि अर्जुनासोबत प्रणय संबंध निर्माण करण्याची इच्छा व्यक्त केली. तशी तिनं त्याला विनवणीसुद्धा केली.
परंतु अर्जुनाने तिला उत्तर दिलं की हे देवी, आमच्या पूर्वजांनी आपल्याशी विवाह करून आमचा वंश वाढवला. पुरुवंशाची जननी होण्याच्या नात्याने आपण माझ्या आई समान आहात. अर्जुनाने अर्जुनाचे हे शब्द ऐकून उर्वशी प्रचंड क्रोधित झाली आणि ती अर्जुनाला म्हणाली. तिने अर्जुनाला शाप दिला की तुझे हे बोल एका नपुंसकांसारखे आहेत नपुसकासारखे आहेत. मी तुला शाप देते की तू वर्षभर नपुंसक राहशील. परंतु उर्वशीचा हाच शाप अर्जुनासाठी वरदान वरदानासारखा ठरला. अज्ञातवासामध्ये असताना अर्जुनाने विराट नरेश यांच्या महालात किन्नर बृहन्नलला यांना घेऊन संपूर्ण वर्ष अज्ञातवासात काढलं. त्यावेळी कोणीही अर्जुनाला ओळखूही शकलं नाही आणि अर्जुनाने तेथीलच एका राजकुमारी उत्तरा हिला नृत्य आणि गायनाचे प्रशिक्षण सुद्धा दिलं होतं. अर्जुनासोबत द्रौपदी आणि इतर पांडवसुद्धा वेश बदलून अज्ञातवासामध्ये विराट नरेश यांच्या महालात राहत होते, असं महाभारतामध्ये सांगितलं जातं. तर प्रेक्षकांनो, हीच ती स्त्री होती उर्वशी, जी अर्जुनाला पाहता क्षणी भाळली होती. प्रेमासाठी तिने अर्जुनाकडे विनवणी केली होती.